पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच पांढरे वादळांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत बंजारा समाजाला न्याय न मिळत असल्याचं आयोजकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
वस्तर तम माइंड फ्रेश कोनी कर सकते और माइंड डाइवर्ट कोनी कर सकते, वस्तर जर तम ये सारी बात करनाके तो पछ वो चुकीर मेसेज जाय। कारण आपण आता बेसतानी फक्त उच्चे उच्चेन वात कर रहे। ये उच्चे उच्चेन वात करतानी आपण काहीच साध्य कोनी करेवाळे। जस्तर आपण ग्रॉस लेवल पर, ग्राउंड लेवल पर जायवाळे कोनी, वस्तर आता बोलून काहीच मळेवाळो छेनी, मन हनू वाटत। आणि पहिलीच मीटिंग एक लगेच निर्णय मत येन आजी तम प्रत्येक तांडे माईती एक एक दी दी लोक बलाव नी, काई फरक पड रो? एक हॉल है जाय, 1500, 2000, 5000 लोक जमा है। कमीत कमी उनुला मेसेज तो दो। ये मीटिंग पाच लोकून फोन हे येणू, काही लोकून मेसेज हे येणू। पण ई जस्तर तम तांडे माई प्रत्येक दी, चार, पाच, 10 लोकून मेसेज कोनी दो, उनुन को कोनी, वो सवार तमनुन काई क्या हमने पूछे थे काई तम इंडिया आघाडी सपोर्ट करेल करतानी। तो पण वोन तम काई उत्तर द्यावाळे तो? आपण जर वोते लंग पूछगे, वोन जर समजान के लागे, आणि वो जन भी जर ना आयो, तो आपण वोन के सकायचे की भा हम तो के लागे ते तू कोण गैरहाजर करतानी तू गैरहाजरी माई निर्णय हेगो। पण आपण वोन न केता जर निर्णय लिदे, तो ई चुकी रही।
हम 75 दन उपोषण बेठे ते, तो भाजपेवाळ हमने दाबेर प्रयत्न कीदे। आणि वत ई सरकार सुद्धा आता बेटे तो नाही, मनुवादी सरकार ई तो हमने वत आन सुद्धा देखे कोनी। कारण कहा की ये पर जास्त आपण बोलणो योग्य छे की ये भाजप विरोधी छ आणि 100% भाजप विरोधी काम करेल। कारण कहा की हम वत मरेन आवगे ते, 75 दन हम उपोषण बेठे ते, आज 2.5 महिना उपोषण बेठे हम। तो वत ई सरकार आज भाजपेर सरकार छ की मंत्री सुद्धा वत मंत्री कोनी आये, शेवट हा ई राजपाल भाऊ येनुन सेवेन दबाव लाय करन वत हमार उपोषण छे। की येर करता जे भाऊ के लागे नी, वो हम तो सपोर्ट योग्य निर्णय छ करन का हम राजपाल भाऊ।
बैठकीमध्ये कोणकोणते ठराव पारित करण्यात आले आणि गाव, खेडे म्हणजे ग्रामीण भागात काय मेसेज?
मी पांढऱ्या वादळाचा मुख्य संयोजक या नात्याने महाराष्ट्रातून विविध संघटनेचे पदाधिकारी आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची औरंगाबाद इथे आज मीटिंग बोलावली.
या मीटिंगच्या माध्यमातून आज आम्ही बघतोय की आमचा बंजारा समाज हा जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटीच्या आसपास आहे. मी महाराष्ट्रापुरतंच बोलेल. या 1.5 कोटीच्या आसपास असणारा हा बंजारा समाज यवतमाळमध्ये जवळजवळ 5.5 लाखाच्या आसपास मतदान बंजारा समाजाचं आहे आणि हिंगोलीमध्येही मतदान जवळजवळ 4.5 ते 5 लाखाच्या आसपास आहे. मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिथं मोहन राठोड यांना उमेदवारी देण्यात आली, त्यांनी 2 लाख मतदान घेतले. परंतु आज घडीला या राष्ट्रीय पक्षांनी या आम्हाला अशी अपेक्षा होती की या दोन मतदारसंघामध्ये कोणते ना कोणते राष्ट्रीय पक्ष त्यांना तिथे बंजारा समाजाला उमेदवारी देतील, परंतु सगळ्या उमेदवारा डिक्लेअर झाल्या आणि एकाही बंजारा समाजाच्या उमेदवाराला कोणत्याही राष्ट्रीय पक्षाने उमेदवारी दिली नाही. त्या कारणाने आज ही इथं आम्ही आज मिटिंग बोलवण्यात आली होती. या मिटिंगमध्ये आम्ही सर्वांनी सर्वानुमते असा निर्णय घेतला की ज्या ज्या पक्षांनी बंजारा समाजाला उमेदवारी दिली नाही त्या पक्षांचा निषेध करण्यात येईल आणि आज दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आम्ही इंडिया आघाडीबरोबर जायचं इथं ठरवलेलं आहे. कारण भारतीय जनता पार्टी सत्तेत असताना आम्ही जे पांढऱ्या वादळामार्फत विविध ठिकाणी आंदोलनं 1-1 लाख लोकांचे मोर्चे काढले. SITचा मुद्दा आमचा होता, परंतु SITचा मुद्दा पहिल्या दिवशी इथं अतुलजी सावेंनी मांडला आणि तोच मुद्दा पुन्हा भारतीय जनता पार्टीचे म्हणजे जे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहे यांनी त्यांच्यावर प्रेशर आणून तिसऱ्या दिवशी हा मुद्दा पुन्हा खोडीत काढला. म्हणजे संविधानाचा अपमान इथं करण्यात आला. आमचे नॉन क्रिमिनलचा मुद्दा होता, पदोन्नतीचा मुद्दा होता, स्वतंत्र ग्रामपंचायतीचा मुद्दा होता. म्हणजे कुठं ना कुठं बंजारा समाजाला खोटे आश्वासन ही सरकार देते आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मान्य करत नाही. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात इथला समाज नाही, तो इंडिया आघाडीबरोबर आहे असा आम्ही इथं ठराव घेण्यात आला.
म्हणजे पूर्ण राज्यभरात तुम्ही इंडिया आघाडीला पाठिंबा देणार?
पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही इथं इंडिया आघाडीला पांढऱ्या वादळाच्या मार्फत आम्ही इथं पाठिंबा देणार आहोत असं ठरलंय सर्वानुमते.
प्रकाश आंबेडकरांनी पण वेगळी भूमिका घेतली, त्यांनी पण उमेदवारी जाहीर केली, तर त्याबद्दल काय सांगा?
तर बघा, प्रकाश आंबेडकरांचा मी जवळजवळ 25 वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. मी मूळ आजही प्रकाश आंबेडकरांचाच कार्यकर्ता आहे. पण आज कुठंतरी आपल्याला आपण अशी भाषा बोलतोय की बा संविधान वाचवण्याचं आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांशी माझी याच्यावर बऱ्याचशा वेळेस बोलणं झालंय. हिंगोलीच्या कार्यक्रमा मेळाव्यामध्ये प्रकाश आंबेडकरांचं आणि माझं जवळजवळ अर्धा घंटा हितगुज झालं. त्या कार्यक्रमात बाळासाहेबांना सांगितलं, बाळासाहेब आपल्याला जर संविधान वाचवायचं असेल तर आज इंडिया आघाडीला समर्थन करावं लागेल, सपोर्ट करावा लागेल. बाळासाहेबांनी ही गोष्ट मान्य केली. पण आज माहिती नाही बाळासाहेबांनी हा निर्णय का घेतला. बाळासाहेब हे ओबीसींचे नेते आहेत, ओबीसीं बरोबर आहे, बहुजनांचे नेते आहे. आजही त्यांना ओबीसींचंच भलं करायचं आहे, त्यांचे ध्येय धोरण संपूर्ण बरोबर आहे. पण आज घडीला आपल्याला संविधान वाचवायचं आहे, जे बाबासाहेबांनी लिहिलं तेच बाळासाहेबांचं धोरण आहे. परंतु बाळासाहेबांनी हा निर्णय घेऊन मला वैयक्तिक असं वाटतं की त्यांनी ती चूक केलेली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण वैयक्तिक लढू, वैयक्तिक संपूर्ण बहुजनांची ताकद एकत्र करू आणि या सत्ताधाऱ्यांना आपण धडा शिकू. पण आज घडीला नाही. आज संविधान जर वाचवायचं असेल तर बाळासाहेबांचा हा निर्णय चुकलेला आहे, म्हणून मी बाळासाहेबांच्या या निर्णयाला सपोर्ट करत नाही.
तुम्ही आता इंडिया आघाडीला पाठिंबा दिला, तर याची जनजागृती पूर्ण खेडेगावात, गाव पातळीवर होईल का?
अवश्य जाईल, कारण इथं असं आहे की पांढरं वादळ हे गावागावात पोहोचलेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात उपोषण आंदोलन होत असतात. पांढऱ्या वादळाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण मीडियाला, व्हॉट्सअपला जरी आमचा मीडिया नसला, जरी आमचे मोठे पत्रकार TV नसली, तरी आमच्या माध्यमातून व्हॉट्सअप, फेसबुक जिथं जिथं जाऊन आम्हाला जनजागृती करता येईल तिथं आम्ही करू आणि इंडिया आघाडीला समर्थन, सपोर्ट करा म्हणून सांगू.
समाज बांधवांना काय आवाहन करा?
संपूर्ण समाज बांधवांना आम्ही पांढऱ्या वादळाच्या मार्फत हीच विनंती करतो की आपल्याला समाज हे संविधान, बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं, आरक्षण वाचवायचं जर असेल तर आपल्याला आज घडीला इंडिया आघाडीला सपोर्ट करणं जरुरी आहे. धन्यवाद.
सध्या 2024चं लोकसभेचं इलेक्शन चालू आहे. भारतामध्ये बंजारा समाजाची लोकसंख्या जवळपास 12 ते 13 कोटीच्या आसपास आहे. तर या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या तत्वानुसार खऱ्या अर्थानं या देशामध्ये या समाजाला प्रतिनिधित्व त्यांच्या हिस्सेदारीप्रमाणे मिळायला पाहिजे. जवळपास 543 लोकसभेच्या जागा आहेत आणि 13 कोटी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आज जवळपास 40 ते 45 खासदार लोकसभेमध्ये आमचे असायला पाहिजेत. परंतु कर्नाटकमध्ये याच्या अगोदर उमेश जाधवच्या माध्यमातून एक खासदार होते कर्नाटकामधून, आता 2-3 लोकांना त्या दक्षिण भारतामध्ये तिकीट दिलेलं, पण महाराष्ट्रामधून एकही तिकीट कुठल्याही राष्ट्रीय पार्टीनं, BJP असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना असो, कुणीही एकही तिकीट ज्या पार्ट्या आहेत त्या राज्यस्तरीय आणि राष्ट्रीयस्तरीय मान्यता प्राप्त ज्या नावाजलेल्या पार्ट्या आहेत त्यांनी कुणीही एकही तिकीट दिलेलं नाही. इतकं दुर्लक्षित या समाजाला ठेवलं गेलेलं आहे आणि म्हणून या समाजाला कुठल्याच गिनतीत धरलं जात नाही. आणि याचा हे आम्ही पांढरे वादळाच्या माध्यमातून सगळ्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्या एका झेंडाखाली, सेवालाल महाराजाच्या पांढरा झेंडा जो आहे त्या झेंड्याखाली एकत्र येऊन आम्ही असा आज निर्णय घेत आहोत की ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत या समाजाला डावललं, साधं तिकीटही देत नाहीत, त्या सर्व पार्ट्यांचा, राजकीय पार्ट्यांचा आम्ही निषेध करतो. सर्व राजकीय पार्ट्यांचा आम्ही आज जाहीर निषेध करत आहोत.
तुमचा उमेदवार तुम्ही उभा करणार आहात का?
आम्ही करणार आहोत. तर आम्ही जर उमेदवार केला तर मत डिव्हायडेशन होईल. या वेळेमध्ये उमेदवार सेपरेट उभं करून चालणार नाही मताची विभागणी टाळण्यासाठी. कारण जर आम्ही स्वतंत्र उमेदवार उभे केले तर सध्याची जी शासनकर्ती राज्य आहे, म्हणजे ज्यांची सत्ता आहे त्यांच्या फायद्याचं होऊ शकतं. म्हणून आम्ही मजबुरीनं आम्ही जी इंडिया आघाडी झालेली आहे नॅशनल लेवलवर, त्या आघाडीला हा समाज पाठिंबा देणार आहे. त्याच्यामुळे
आपलं नाव?
नाव सांगा.
दिगंबर राठोड, भारतीय बंजारा समाज कर्मचारी सेवा संस्थेचा संस्थापक आहे. आता सध्या नाही आहे मी राष्ट्रीय अध्यक्ष, परंतु मी या समाजाला सगळ्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना एकत्रित करण्यासाठी गेल्या 1 जानेवारी 2021 पासून सतत प्रयत्न करत आहे. सतत सतत वेबिनार घेऊन वगैरे याच्या माध्यमातून संघटनेला एकत्र आणत राहिलो आहे आणि त्याची फलनिष्पत्ती पाठीमागं पांढरे वादळाच्या बॅनरखाली, सेवालाल महाराजाच्या एका झेंड्याखाली सगळ्या संघटनेला एकत्र आणून याच औरंगाबाद सिटीमध्ये एक भव्य मोर्चा जो 30-40 हजार लोकांचा काढला. नंतर दुसरा मोर्चा महिलांचा 10-15 हजार महिलांचा काढला. त्याच्यानंतर चंद्रपूरलाही तसं पांढरा वादळच्या माध्यमातून जी बोगस घुसखोरी आहे राजपूत भामटाच्या नावाखाली, त्याच्या विरोधामध्ये आम्ही पांढरे वादळच्या बॅनरखाली मोर्चे काढलेले. आणि आताही पांढरे वादळच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात हा संदेश देऊ इच्छितो की आम्ही या सर्व राजकीय पार्ट्यांचा निषेध करतो ज्यांनी की आम्हाला प्रतिनिधित्व दिलं नाही. आणि आज असा एक ठराव पास करण्यात आलेला आहे की असं जरी असलं तरी आम्ही इंडिया आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे बहुमतानं. Thank you.